टकुला बघा तुझं टकुल, हे टकुला दाखव तुझं छकुल.
अरे अंडे
कुठे झाला हरवलास तू? हात बघा आमचा, आमचा टायमिंग करेक्ट आहे, आम्ही चुकलेलो नाही. शो सुरू, शो सुरू, शो सुरू. हा बघा कसा शूट करतोय, हा बघा. अरे
अरे
कॅमेऱ्यावरती, सगळ्यांच्या कॅमेऱ्यावरती. मला असं वाटतं की मी गेम खेळतोय, बघ ना. हे बघ. खतरनाक व्हिडिओ काढले.
स्कॅम झाला माझ्यासोबत, स्कॅम झाला.
काका काका आम्हाला विचारताय, आम्हाला तिकडचं माहित नाही.
काका आम्ही आता काय करायचं?
करंट लागला असं मला. काही क्षणापूर्वी फायर शो चालू होता, आता Shower show चालू आहे.
बघ कसं आहे,
दिवाळीमध्ये पाऊस पडतो काय? काय पण आपलं मजबूत सहारा भेटलाय आम्हाला.
काय करायचं?
काय करतो
त्यावरती गंध पसरला असं गाणं गावचं पण बोलतो काय
नाते बोचायचे बोलतो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? कशी आहे माझी 200-300 ऑडियन्स? तर आज आपण जात आहोत मस्त की शिवाजी पार्कमध्ये. शिवाजी पार्कमध्ये जे आता दिवाळीच्या टायमिंगला ते फटाके फोडण्याचे कार्यक्रम चालू आहेत, ते मी बघण्यासाठी जात आहे. ते हे अचानक भयानक प्लॅन झालेला आहे. हे कॉलेजचे मित्र सुद्धा मला भेटले आहेत. मला कॉलेजचे मित्र हे जे ह्या लोकांनी मला सांगितलं, हा केतनने मला सांगितलं, केतनने मला सांगितलं की भाई आज आपल्याला जायचं शिवाजी पार्कला. ऑन the spot plan आहे हा आणि आम्ही निघालोय. 1 2 3 4 आणि 5.
गाईज,
आम्ही आता शिवाजी पार्कला पोहोचणार. आम्ही वेगळ्या डायरेक्शनने जातो कधी पण, आम्हाला डायरेक्शन दाखवणारा आजचा व्यक्ती आहे हा.
लोक असे जातात, आम्ही असे येतोय.
हा हा जो व्यक्ती आहे, हा ही जी व्यक्तिमत्व आहे, अजून लाईट मारतो ही बघा, ही व्यक्तिमत्व.
तुम्हाला दिसते लाईट मारू अजून लाईट मारायला लागेल का याला?
हा बोलला की भाई आपण इकडनं जाऊया, इकडनं कोण एक माणूस दिसत नाही
सगळे असे येतात, आम्ही असे जातोय.
आणि असं वाटतंय की आम्ही तिकडे जाणार आणि शो संपणार किंवा आम्ही पुढच्या दिवाळीला पोहोचणार असं आम्हाला वाटतंय.
सगळ्यांच्या हक्क आम्ही जातोय. शिवाय शेवटी आम्ही व्हिटलाच घालणार, कारण का तो चांगला रस्ता दाखवतोय.
हा आम्ही शिवा हा तो शिवा मजबूत खाणार जर आम्हाला लेट झाला किंवा शो मिस झाला तर नक्कीच शिव्या खाईल तो टकल्यावर.
नक्कीच टकल्यावर त्याचा मारणार आम्ही एक एक.
हा तर टकुला बघा तुझं टकुल, हे टकुला दाखव तुझं छकुल.
त्याला घाम आला आताच, त्याला घाम आला, त्याला घाम फुटला.
घाम आला त्याला. आम्हाला आता इथे जरा पुढे आलं ते फटाक्यांचा आवाज येतो, म्हणजे असं वाटतं की शो सुरू झालेला आहे.
फटाके आवाज ऐकून
फटाक्यांचा आवाज येते आम्हाला, मी कुठे फुटते ते नाही माहिती. आणि सकाळ सकाळ फटाके फुटतात म्हणजे आता हा शिव्या खायला मोकळा. हे टाकले आहे.
फटाके फुटतायत, तुम्हाला ऐकू नाही येते पण आम्हाला ऐकू येते.
आता ह्याच्यावरती फटाके फुटणार, ह्याचे फटाके फुटणार.
आता याच्या डोक्यात बघ अशी आपटी पण फोडतो आता. नशीब आम्ही त्या दुकानदाराला विचारलं, रस्ता आमचा मागे जात होता.
मित्रावर कधी विश्वास ठेवू नका,
विश्वासघाती मित्र, विश्वासघाती मित्र.
ठेवू नका मित्रावर.
हा रस्ता क्रॉस करून आम्हाला तिकडे जायचंय.
तो घाम पुसताय आता.
आता याला बघ असा चोपतो.
टाकला शॉट, टाकला शॉट, टाकला शॉट.
चल. सो समोर आहे मैदान. शेवटी पोचलो. त्या काकाने विचारलं म्हणून पोचलो, नाहीतर आम्ही पुढे गेलो असतो.
भाई ओ भाई, crowd crowd.
गर्दी. Photoshoot area, photoshoot area.
अरे अंडा अंडा भाई.
कुठे चालला? हरवलास तू? हात पकड आमचा, तू हात पकड. पब्लिक पण आहे तिथे. सगळी क्राऊड जमा आहेत, फटाके फुटण्याची वाट बघतायत. आमचं टायमिंग करेक्ट आहे, आम्ही चुकलेलो नाही. ते नॉर्मल फटाके फुटत होते ऍक्च्युली, ते नॉर्मल फटाके फुटत होते.
ए भाई, आज आहे की नाही ते?
आम्हाला वाटलं काय मजबूत शो चालू झालाय आणि हे आणि ते आणि ते चिवडा.
आता तुझं काम आहे आमचे फोटो काढणे, आम्ही तुमचे व्हिडिओ काढणे. व्हिडिओ फोटो काढूया.
मी डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो फटाके कसे फुटतात ते.
व्हिडिओ कसे काढूया? Video, normal video.
Show सुरू, शो सुरू, शो सुरू. कडक मजबूत. हा बघा कसा शूट करतोय, हा बघा. अरे फोटो काका. मजबूत भाई, मजबूत. सगळ्यांच्या कॅमेऱ्यावरती, सगळ्यांच्या कॅमेऱ्यावरती, सगळ्यांच्या कॅमेऱ्यावरती. त्या भिकाऱ्याला फोटो काढायचे. गरीब झाला काका. फुल काका स्टाईल, फुल काका स्टाईल फोटोग्राफी. हे मजबूत होते, हे मजबूत फुटला. फटाके खालतीच फुटतायत भाई, भाई फटाके खालतीच फुटतायत.
यांचं बघा काय, यांचं काहीतरी बोलत चालू कडक.
कवर दाखवायचा.
झालं संपायला भाई, जाऊ दे आता. मला असं वाटतं की मी गेम खेळतोय बघ ना, हे बघ फटा. कॅमेरा पकड, कॅमेरा पकड, कॅमेरा पकड. माझा पण एक व्हिडिओ काढ, माझा पण. अरे कालचा व्हिडिओ काढ. याने माझी व्हिडिओ नाही काढली, माझी व्हिडिओ एक पण नाही आली आहे. याला याला बाई शिव्या, याला शिव्या. स्वतःच्या फोटो काढतो बघा, स्वतःच्याच फोटो काढतो तो. चला लाडू संपले, लाडू संपले, लाडू संपले. दीपावली बघा, आमचा टायमिंगचा गेम होता.
संपले. 5 मिनिटाचा
जस्ट आम्ही एंट्री केली आणि फटाक्यांचा जोर.
चांगला वाटला. हा वाचला.
या गरिबांनी हा वाचला, हा मात्र वाचला,
याच्या डोक्यावर फटाका पडलाय. जळलाय जळलाय. अरे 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 काय
हा वाचलाय.
वाचलाय. ह्याला फोडला असता आम्ही,
याला आम्ही बोललो होतो जर रस्ता आम्ही चुकलो असतो शो मी झाला असता तर ज्या टकुल्याला याला छकुल्याला मस्त प्रॉपर म्हणजे गेटमध्ये एंट्री मारली आणि लगेच फोटो, अरे फोटो बोलतोय, जशी गेटमध्ये एंट्री मारली तशीच show चालू झाली.
ह्याला फोडला असता आम्ही. नाही झालाय गाईस, नाही झालाय. आलाय कॅमेरामध्ये रेकॉर्ड आलाय. ह्याला फोडला असता ती एवढा फोटो काढताना कॅमेरा काढायचा. पण चांगला आला फोटो. Show fire show fire show
आणि ही पण दीपावली ही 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 सगळ्यांनी फोटो काढले, व्हिडिओज काढले, पण माझी कोणी व्हिडिओ नाही काढली, फोटो नाही काढली.
काढली, फोटो काढली.
ही आहे ना, हिने हिने हिचे फोटोग्राफीज बघितले का?
ब्लॉग मध्ये झालाय.
मस्त काकान टाईप असा कॅमेरा फ्लिपवाला काढून मस्त.
कवर कवर कवर.
हा कवर, सॉरी कवर असा मस्त फ्लिपवाला होता, काकांसारखा फोटो काढत होता.
अरे तुझी व्हिडिओ आलीच नाही वाटतं. माझी ह्याची अरे काढली मी. कोणी काढली?
कुठे आहे?
तू काढलीस ना?
केतनच काढले.
अरे स्कॅम scam झाला काय?
Videography scam, videography scam. काय भारी व्हिडिओ काढले भाई, कडक व्हिडिओ भाई, खतरनाक व्हिडिओ काढले.
स्कॅम झाला माझ्यासोबत, स्कॅम झाला.
ए भाई, आता आमचं मन झालंय आपण पण शिवाजी पार्क मध्ये येऊन फटाके फोडायचे. तर आता ठरल्याप्रमाणे आता आम्ही रॉकेट घ्यायला, फक्त रॉकेटचा बॉक्स, बाकी काय नाही. म्हणजे आल्याचा मान दिला पाहिजे आपण फटाक्यांसाठी. तर
येऊन लगेच जा.
अच्छा तिथून जायचंय का? चला तिकडून जाऊन फटाके आणणार आणि परत शिवाजी पार्क मध्ये.
फोटो काढताना Direction by Mohit.
अरे थांब ना. हा भाई, direction Direction शिव्या खाणार कारण का तोच आहे,
Direction by Mohit. तोच आहे, त्याला आवडतं शिव्या खाणं.
त्याला शिव्या खायला आवडतं. बघा सगळ्यांच्या मध्ये मध्ये करतो, बघा सगळ्यांच्या मध्ये मध्ये. ए लाईटीला हात लाव, असा हात लाईटीला, असा वाला, असा वाला बोल दे.
ए ते पोच दे, पोच दे, पोच दे, पोच दे, पोच दे. हा दो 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 लगेच.
ए बाईल्या चल.
वॉनबी वॉनबी लगेच.
ऍक्च्युली असं वाटतं की आपण मागच्या साईडने गेलो होतो का? हा, ऍक्च्युली आम्ही मागच्या साईडने गेलो होतो.
इकडे
तर तिकडे एवढं म्हणजे लाईट होत्या वगैरे प्रॉपर, बट जे इथे लाईटी आहेत ना, लाइटिंग वगैरे खूप प्यारे आहेत. मला तर आवडलं, डिझाईन वगैरे मस्त केले लाइटिंग. आणि चुकीचं केलं, याने मागून घेऊन गेला आम्हाला, पण चांगलं पण केलं की लगेच पोहोचलो.
तर गाईज पुढून गेलो असतो ना, पुढून गेलो असतो ना, तर शो मिस झाला असता. तर मग पाठच्या गेटने गेलो तर शो तरी बघायला भेटला आम्हाला.
तर ऑलवेज यूज ब्रेन असे हे मी सांगितलंय इन शॉर्ट मध्ये, बरोबर बोललो ना?
Yes माहिती आहे का?
लायकी आहे का? हा चालेल.
हो भाई,
काय काय
ते बघ दीपोत्सव
हा हा हा. आता माझ्या समोर जे आहे ना, मी ते तुम्हाला दाखवतो.
कॉन्टॅक्ट कर.
भाई आम्ही एवढा अख्खा सर्कल फिरलो, आम्हाला फटाक्याचं दुकान नाही भेटलं. आम्ही फटाके नाही घेतले, पण आम्ही
निराश झालो, निराश.
अपयश ठरलो आहे फटाक्यांमध्ये.
पण आम्ही थांबणार नाही, आम्ही सोडणार
पण भावा नडणार, फटाक्या फोडण्याशिवाय इकडनं जाणार नाही.
शेवटपर्यंत. एक रॉकेट एक रॉकेट.
हा एक रॉकेट भीक मागून आम्ही रॉकेट फोडू, पण रॉकेट फोडणार.
काय काय आता काय झालं, शिवतीर्थ आहे इथे.
हा विचारतो, हे शिवतीर्थ कोणाचं आहे बघा.
मला माहितीच नाही, मी नव्हता आलो इकडे.
अरे पण तुला नॉर्मली समजलं पाहिजे ना, आता एवढा महाराष्ट्रात राहतोय.
साहेब साहेब सॉरी साहेब, साहेब साहेब सॉरी, साहेब साहेब सोडा साहेब.
झेंडे कोणाचे लागले तिथे? साहेब भाई फिरता फिरता आम्ही कुठे रस्त्यावर आलो, आम्हाला तर माहिती फटाक्याच्या नादामध्ये. हा हा रिव्हर्सेबल हा भाई, अजीब वगैरे हरकत आहे.
Tokyo drift.
विचार केला फटाके फोडायचा, मसे की रॉकेट फोडायचे, आणि आम्ही भलत्याच रस्त्याला अडकलोय.
जायचं कुठे आता?
हा बघा, विचारतो लोकांना. ये इकडे काय बोलले?
काय बोलतात? काय इथे जवळ नाही भेटत, दादरला भेटते.
चलो तो अभी ये प्लान हो जाएगा ड्रॉप.
झाला चिवडा,
अभी चिवडा खाने का और फराळ में वाटतं ना चिवडा, करंजी, शंकरपाळी, त्यातलं हे वाटाण, वाटाणा बोलतो लाडू,
लाडू, लाडू, बेसनचा लाडू. तुला केस आले आहेत.
त्यातलं हे लाडू.
बाबा आम्ही ठरवलं.
काका काका आम्हाला विचारतायत, आम्हाला तिकडचं माहित नाही.
काका आहे ते. आम्ही ठरवलं. आता काय करायचं?
करंट लागला असं मला.
आम्ही इथे या कॉलेजच्या समोर उभे आहे. कोणाला माहिती असेल तर लोकेशन कमेंट करा, फटाके कुठे भेटतात. नसेल तर दुकान उघडा या कॉलेज.
तोपर्यंत दिवाळी पण संपून जाईल.
नेक्स्ट इयरला आम्ही पक्का शोधू.
पुढच्या वर्षी नक्की येऊ. पण
पाऊस येतोय, पाऊस आला, पाऊस आला.
पावसाचा माहोल झाला, पाऊस सुद्धा आला. आता खरंच आम्हाला ड्रॉप करावा लागणार आहे प्लॅन. हा केतन काहीतरी बोलायचं, केतनला तुम्ही बघा.
बस जिरले आता घरी. जिरली जिरली. पाऊस लावायचा होता, पाऊस येतोय आता, याच्या पुढे काय नाही करू.
धन्यवाद.
जिरली आमची.
काय नाही, पाऊस येतोय, घरी जाऊया.
जिरली जिरली.
त्याचा थोबडा बघितला काय? थोबडा याला बोलायला नाही जमत आहे भाई.
माँ ये क्या हुआ? माँ माँ ये क्या हुआ? मैं कहाँ गया?
डेंजर जिंदा भाई, डेंजर
सिस्टम रिपोर्ट ये है मेरा. अचानक से क्या हुआ मेरे साथ?
भाई. हे जे काय केलं ते खतरनाक केलं, काय ते खतरनाक केलं भाई. चला आता आपण कल्टी सीधा घरी.
अरे जोरात पाऊस, जोरात पाऊस येतो पाऊस आला, पळा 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 पळा.
पाऊस पण जोरात येतोय, चला कल्टी मारूया. तर आम्ही आता जस्ट आम्ही इकडे पाऊस सुरू जोरात झाला, आम्ही आतमधल्या साईडला शिरलो, आम्हाला माहित नाही आम्ही कुठे आहे.
हा नशीब.
समोर आमचे काहीतरी आहे जेकोबा वामन पठारे रोड, बरोबर बोललो ना?
दादर, दादर पूर्व.
त्या साईडलाच आहे कुठेतरी. आणि हा काहीतरी मजबूत सहारा भेटलाय आम्हाला, असं सहारा भेटला, उभे आम्ही त्याच्या खालती.
ते बोलतात ना,
बोल जरा, बोल बोल.
आमचं नशीब चांगलं आहे, आम्ही फायरवर्क्स बघितले आणि पाऊस आला.
हा नशीब चांगलं आहे.
नाही तर लोकांचं काय, गेल्या वेळी बघितले लागले काय दिवे, दिवे लागले, दिवे दिवे लागले होते.
हा हे बरोबर आहे. मागे म्हणजे मागे पण दोन वेळा असंच झालं लोकांबरोबर की गेले आणि पाऊस सुरू झाला होता.
आणि मस्त सीन झाला होता त्यांचा, आमच्यासोबत पण झाला, पण सगळं झाल्यानंतर तर आम्हाला असं काही एवढं वाटत नाही.
तिकीटचे पैसे वसूल झाले आमचे.
ट्रेनच्या तिकीट, ज्याला तिकीट लागत नाही. काही पण सांगू नको.
ट्रेनचे तिकीट. हा सॉरी, पहिला आहे ना आता.
एस केतन तरी इंस्टाग्रामवर फॉलो करा.
अरे लगेच प्रमोशन करतोय. लिंक पण सांगू टाक.
कसा भीक मांगा आहे, कसा भीक मांगा आहे हा, भीक मांगा आहे रे.
हे कट करणार आहे, हे कट आहे, कट आहे.
पण त्याहून भारी जो स्माइल दिली आहे ना भाई याची,
दातामध्ये जी गॅप आहे ना,
डेंजर केला होता भाई यांनी.
मोठा आला यार पाऊस.
ठीक यार भावा, खरं काय आपली रेंज रोवर आहे ना भावा, घरी राहिले ना तर भावा ह्याच्यामधनं आपण काढली असती बाहेर.
नाही, रेंज रोवर मी हमेशा चार छत्र्या ठेवतो, म्हणजे पाठीमागच्या दोन, पुढच्या दोन.
चालवतो कोण?
हा बरोबर बरोबर. काही क्षणापूर्वी फायर शो चालू होता, आता शॉवर शो चालू आहे.
पण किती घेणार माहिती आहे त्याच्यामध्ये? चार लोकच घेणार.
आता आमची बुकिंग चालू आहे गाड्यांची.
पाच जण आहे आपण, पाच जण नाही.
हे साईडला माझी गाडी आली, साईडला. डेंजर. समजलं कोणतरी दुसरं असेल, आपली वाट लागेल दुसऱ्या दिवशी आपल्याला ट्रोल.
काय करायचंय?
आम्हाला बुकिंग पण नाही येत.
चार लोक आहेत
140 आहे, त्याच्यामध्ये चार लोकच जाणार.
आता हे जेव्हा तू करणार ना तेव्हा जीएसटी लागून आणखीन पैसे होणार बाबा.
हे कन्फर्म चार जण आहेत.
कन्फर्म पिकअप कर, बघू काय ते. बघू, अंडा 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 घेऊ ना आपण.
त्याला बोल्या बारिश आहे,
140 रुपये. हा, 140 डिवाइड 30.5 रुपये होते सर.
विजा कडकडतायत. शिट.
तू ना आल्यावर बोलेल की नाही येणार तर. हा ते पण आहे ना.
फोन करून
ते फोन कर ना, कन्फर्म पिकअप कर आणि फोन कर.
वैताग आहे वैताग. असं नाही दिवाळीमध्ये पाऊस पडतो काय काय पण आपलं.
बस कसं आहे, काय करायचं?
तर लायकीप्रमाणे आम्ही उबरची राईड कॅन्सल केली आहे. 140, खिशात 5 रुपये नाही आहेत.
माझ्या पाच आहे.
हा त्याचा नेहमीचा डायलॉग आहे ना बाबा, माझ्याकडे 10 रुपये रिक्षाला पाहिजे मला, रिक्षाला पाहिजे बाई.
त्यातले पाच रिक्षाला आहेत.
जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार. रॉकेटचा पोपट,
आमचा पण पोपट,
पोपटच पोपट. नाही इलाज म्हणून आम्हाला पावसात भिजत जावं लागतंय. भीगी भीगी सडकों पे मैं टॅक्सीचा इंतजार.
चुकीच्या दिशेने जातेस तू.
मी भावा बदललं भावा, टॅक्सी का इंतजार करू.
भावा लगेच लगेच भावाने स्विच केलं लगेच. तिचा इंतजार होता पण भावाने टॅक्सीचा आणला नाही.
टॅक्सी भावा, टॅक्सीचाच इंतजार करत होतो. तुलाही माहिती आहे पावसाचा देखील जोर जोरदार आहे,
तिचा कधी हा पाऊस चालू झाला की काय होतं?
रिमझिम
पाऊस चालू झाला की भावाला आठवण येते.
पावसाचा देखील जोर जोरदार आहे. तू गप्प भावा, हा स्वतःच्या गोष्टी करतोय भीक मांगा आणि माझं नाव पुढे करतोय.
माझ्या गोष्टी नाही आता, निखिलच्या गोष्टी आहेत सगळ्या.
हा नाही तर जाऊ दे, आपण असं भिजत घरी जाणार. आपण लोक डायरेक्ट इथे एंड करतो.
वाऱ्यावरती गंध पसरला असं गाणं गावचं वाटतं. पण
नाते बोचायचे बोलतो.
ना ते मोजाचे.
सुगंधा बसेल.
डेंजर क्रिटिकल सिच्युएशन.
काय काय हे काय होतं? हा भाऊ काय घेतोय घेतोय.
काय आलं?
प्लॅस्टिकची पिशवी पाहिजे.
प्लास्टिकची पिशवी भीक माग्या, प्लास्टिकची पिशवी पाहिजे तुला. मी तर काय बोलतो, मी इथे ब्लॉग एंड करून टाकतो. आम्ही भिजत भिजत घरी जाऊ, कसे बसे आम्ही घरी पोचू. अच्छा.
हमला अचानक कसे व्हायचा.
हा, असं कसं केलं तो आपण डायरेक्ट आम्ही इथे ब्लॉग एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, फायर शो आणि Shower show हा बघून तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, नक्की सांगा कमेंटमध्ये.
चला भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. तुम्हाला कमेंट मध्ये. चला भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. माझे डायलॉग सगळे हा बोलतोय, मी धडपडतोय, मला दिसत नाही.
सॉरी, एक्साइटमेंट.
चला बाय बाय.